मीन राशीचा प्रवास कधीच सोपा नसतो. मनाने खोल, भावनेने गहिरं आणि आत्म्याने थेट ब्रह्मांडाशी जोडलेली ही रास अनेकदा नियतीच्या कठीण प्रश्नांना उत्तर शोधत जगते. तुमचं मन किती वेळा एखाद्या अकल्पनीय गोष्टींची चाहूल घेत असेल, पण तुम्ही ती कल्पना म्हणून झटकून टाकली असेल. पण आता वेळ आली आहे, ज्या गोष्टींची तुम्ही केवळ स्वप्नात देखील कल्पना केली नव्हती त्या गोष्टी आता वास्तवाच्या दरवाजापाशी उभ्या आहेत. ब्रह्मांडाने तुमच्यासाठी एक अदृश्य पण निश्चित अशी योजना आखलेली आहे. तुम्ही जिथं अडकलात, जिथं थांबलात, जिथं मनाने हार मानली, तिथंच आता एक गूढ परिवर्तन घडणार आहे. या बदलाचा मागमूसही तुम्हाला मिळाला नव्हता. जे अनेक वर्ष अंधारात लपवून ठेवलं गेलं होतं तेच आता तेजस्वी प्रकाशात प्रकट होणार आहे. मीन राशीच्या जीवनात हे पर्व आहे सत्याचं उलगडणं, नशिबाचं वळण आणि नियतीच्या गूढ डावांचा उलगडा होण्याचं कारण. ज्यांना तुम्ही विसरलं, जे तुम्ही गमावलं आणि ज्या स्वप्नांना तुम्ही अंतःकरणात गुप्त ठेवून जगलात, तीच स्वप्न आता ब्रह्मांडाच्या आशीर्वादाने जागृत होणार आहेत. या लेखात आपण पाहणार आहोत त्या आठ रहस्यमय गोष्टी ज्या फक्त मीन राशीच्या आयुष्यातच घडू शकतात आणि त्या देखील अशा प्रकारे की मीन थरारून जाईल, हृदय श्रद्धेने नतमस्तक होईल आणि आत्मा ब्रह्मदेवाला स्पर्श करून येईल. नंबर एक आहे, जुनी गोष्ट उघड होणार. घरातीलच कुणी लपवलेली सत्यता. तुमच्या घरात, कुटुंबात किंवा अगदी जवळच्या नात्यांमध्ये एखादी गोष्ट अनेक वर्षांपासून लपवून ठेवण्यात आली आहे. ही गोष्ट कधीही थेट तुमच्यासमोर आली नव्हती, पण तुम्हाला मनोमनी कधीतरी वाटायचं काहीतरी चुकतंय, पण काय? आता त्या गोष्टीचा अंतिम पडदा हटणार आहे. हे सत्य अचानक एखाद्या फोन कॉल, चिठ्ठी, व्हॉट्सअप मेसेज किंवा तोंडी संभाषणातून तुमच्यासमोर येईल. हे सत्य तुम्हाला आश्चर्यचकित करेल, पण सोबतच एक मोठं उत्तर देऊन जाईल ज्याचा तुमच्या आयुष्यावर खोल परिणाम होईल. नंबर दोन आहे, एखाद्या स्वप्नात दिलेली सूचना खरी ठरणार. मीन राशीच्या लोकांचं स्वप्न विश्व खूप प्रगल्भ आणि दैवी संकेतांनी भरलेलं असतं. तुम्ही अलीकडे एखादं असं स्वप्न पाहिलं असेल ज्यात एखादी आजी, जुना मित्र किंवा एक अनोळखी व्यक्ती काहीतरी सांगून गेली असेल. कदाचित त्यात एखादं मंदिर, रस्ता, पाण्याचं पात्र किंवा प्रकाशाचं तेजस्वी दृश्य असेल. हे स्वप्न आता हकीकत बनणार आहे. त्या स्वप्नात दिलेली माहिती, तो इशारा आता ब्रह्मांड तुम्हाला कृतीतून दाखवणार आहे. ही घटना लहान वाटेल, पण पुढच्या मोठ्या परिवर्तनाची तीच बीज असतील. नंबर तीन आहे, हरवलेली गोष्ट अचानक सापडणार, पण तिच्यात लपलेलं गुपित धक्का देईल. कधी काळी तुम्ही हरवलेली एखादी वस्तू, जसे की जुना डायरीचं पान, फोटो, एखादं पत्र किंवा अगदी जुना लॉकेट तुम्हाला अचानक सापडणार आहे. मात्र ही केवळ वस्तू नसून त्याच्या आत लपलेलं गुपित असेल.
जे तुम्हाला भूतकाळातील एखाद्या अदखलपात्र गोष्टींची आठवण करून देईल. ते गुपित तुमच्या मनात अनेक प्रश्न निर्माण करेल. हे मी विसरलो कसं? ही गोष्ट इतकी महत्त्वाची होती. ही व्यक्ती खरंच कोण होती? पण या प्रश्नांतून तुम्हाला नवीन अध्यायाचं प्रवेशद्वार सापडेल. नंबर चार आहे, मनातल्या व्यक्तीबद्दल धक्कादायक सत्य समोर येईल. तुमचं मन जिच्यावर अथवा ज्याच्यावर गुप्त प्रेम, स्नेह किंवा साठवलेलं भावनिक बंधन होतं त्या व्यक्तीबाबत अचानक एक सत्य समोर येणार आहे. हे सत्य दोन प्रकारचं असू शकतं. ती व्यक्ती तुमच्यावर खरंच प्रेम करत होती पण सांगू शकली नाही, किंवा ती व्यक्ती फक्त तुमचं भावनिक शोषण करत होती, जे आज स्पष्ट होईल. हे सत्य तुमचं हृदय हलवून टाकेल. तुम्हाला कदाचित रडावं लागेल किंवा आनंद अश्रू येतील, पण कोणत्याही परिस्थितीत हे सत्य तुमच्या आत्मप्रबोधनासाठी एक महत्त्वाचं वळण ठरेल. नंबर पाच आहे एक गुप्त आशीर्वाद, ज्याचा परिणाम पुढच्या बारा वर्षापर्यंत राहील. ग्रहांची एक विशिष्ट रचना सध्या मीन राशीच्या व्यक्तींवर शुभयोग घडवत आहे. विशेषतः गुरु, चंद्र आणि शुक्र यांच्या परस्पर संबंधातून. तुमच्या मनात ज्या गोष्टी केवळ शक्य आहे या टप्प्यावर होत्या त्या आता प्रामाणिक संधीमध्ये रूपांतरित होणार आहेत. तुम्हाला कळत न कळत एक गुप्त आशीर्वाद मिळणार आहे. कदाचित एखाद्या संतापासून, एखाद्या वृद्ध व्यक्तीच्या हातून किंवा एखाद्या साधकाच्या स्पर्शातून. हा आशीर्वाद तुम्हाला आर्थिक, सामाजिक, वैवाहिक किंवा आध्यात्मिक जीवनात पुढच्या बारा वर्षांसाठी सुरक्षा कवच देईल. नंबर सहा आहे, जुना शत्रू माघारी फिरणार, पण कारण तुमचं नव्हे तर नियतीचं असेल. तुमच्या आयुष्यातील एक जुना विरोधक जो कधी काळी तुमच्या यशाला अडथळा ठरला होता तोच आता तुमच्याकडे परत येणार आहे, पण अज्ञात कारणाने. कदाचित त्याने काहीतरी अनुभवलं आहे, कदाचित नियतीने त्याच्या मार्गातही एक मोठा धक्का दिला आहे. आता तो माणूस पश्चातापाने किंवा स्वार्थाने तुमच्याशी संपर्क साधेल, पण लक्षात ठेवा, ही संधी तुम्हाला धैर्य, क्षमा आणि विवेक शिकवण्यासाठी येत आहे. नंबर सात आहे, बाहेर जाताना अचानक घडणारी घटना. नशिबाची वाट खुली होईल. तुम्ही एक दिवस अचानक एखाद्या कारणाने बाहेर पडाल, जसे की छोटंसं काम, कुणाला तरी भेटणं वा काहीतरी सहज फिरायला जाणं. पण त्या क्षणी एका अनपेक्षित जागी एक अशी घटना घडेल जी तुमचा संपूर्ण दृष्टिकोन बदलून टाकेल. कदाचित कोणीतरी तुम्हाला ओळखेल, एखादी जुनी ओळख परत येईल किंवा एखादी नवीन संधी तुमच्या हातात पडेल जी तुमचं नशीब नव्याने लिहील. नंबर आठ आहे, मनातली प्रार्थना ऐकली गेली आहे आणि आता उत्तर येणार आहे. तुमचं मन खूप दिवसांपासून एखाद्या गोष्टीसाठी मूकप्रार्थना करत होतं जी तुम्ही कोणालाच सांगितली नाही. ही प्रार्थना तुमच्या हृदयात गूढपणे साठवलेली होती, पण आता ब्रह्मदेव, देवता किंवा विश्व तुम्हाला त्या प्रार्थनेचं उत्तर देणार आहेत. कदाचित एखादं वाक्य, एखादी भेट, एक निर्णय, एक ओळख किंवा एखादं दैवी संकेत हे उत्तर बनून समोर येईल. त्या क्षणी तुम्हाला अंतर्मनातून समजेल, हो, हेच ते आहे. आता क्षमा नाही, हिशोब पूर्ण व्हायचा आहे.
मीन राशीच्या जातकांचा हा काळ मौनातून उठून गर्जनेसारखा आहे. कित्येक जन्मांपासून जमवलेलं कर्म, जुने शत्रू, अपमान, वचनभंग या सर्वांचा हिशोब आता चुकता होणार आहे. ह्यावेळेस मकर व्यक्ती क्षमा करणार नाही. ह्यावेळेस मीन राशीच्या व्यक्ती क्षमा करणार नाहीत, कारण ब्रह्मदेवच कारण ब्रह्मदेवच आता त्यांना सांगत आहेत, तू खूप सहन केलं, आता न्याय तुझ्या हातात आहे. ग्रहमान, विशेषतः शनी आणि राहू यांचा संयोग जुनी फाईल्स उघडतो आहे, ज्या फाईल्समध्ये आपल्याला लुबाडणारे, धोका देणारे, खोटं बोलणारे आणि कधी काळी पाठीवर वार करणारे लोक आहेत. पण आता वेळ उलटली आहे. काळ स्वतःच्या मीन राशीच्या बाजूने काम करतोय. तुमच्यावर अन्याय करणाऱ्यांना त्यांच्या कर्माचा फटका बसणारच. पण त्याचवेळी मीन राशीचे स्वाभाविक नेतेपण, संयम आणि कष्टाची तयारी ही त्यांची खरी ताकद ठरणार आहे. या काळात मिळणाऱ्या यशाला विकास म्हणता येणार नाही, तर सिंहासन प्राप्ती म्हणावी लागेल. हा काळ आहे स्वतःचा सन्मान परत मिळवण्याचा, आत्मविश्वास जागवण्याचा आणि आपल्या कर्माचं फळ मिळवण्याचा. माफी मागितल्यावरही क्षमा न करणं हे आता पाप नाही, तर न्याय आहे आणि ब्रह्मदेवांनीच तो न्याय मीन राशीच्या हातात सोपवलाय. आता फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्यावर ज्यांनी अन्याय केला होता त्यांच्या जीवनात तुम्ही आता शिक्षक नाही, परंतु परीक्षक म्हणून येणार आहात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.